होतो. तिचा मृत्यू ह्या मृत्यू नसून तिचा हा खून आहे भाऊ. त्याची फाशी ना मृत्यू ह्या शासनाच्या म्हणजे कर्मचाऱ्यांनी केला आणि तिला फाशी दिली. ज्या ज्या शाळेमध्ये कर्मचारी त्यांनी त्यांच्या मुली मुलीला फाशी दिली.
आत्महत्या म्हणून दाखवण्यात आली. प्रत्यक्ष ती आत्महत्या नाही तर ती प्रशासकीय व्यवस्थेने केलेला तिचा सिस्टमॅटिक पद्धतीने कट रचून तिचा खून करून आरोपींना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मानवी हक्क अभियानाचा विजय असो. मानवी हक्क अभियान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
भाऊ, आमचं मानवी हक्क अभियान या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रामधून एक तीव्र निषेध करण्यात येत आहे की अनुष्काताई पाटोळे ही एक एक हुशार व्यक्तिमत्व विद्यार्थी म्हणलं तरी हरकत नाही, कारण ती नवोदयासारख्या परीक्षामध्ये पास होऊन ती लातूर या ठिकाणी शिक्षणाला गेले असताना तिच्यावर अचानकपणे कुठंतरी घाला होतो आणि तिचा मृत्यू होतो. तिचा मृत्यू ह्या मृत्यू नसून तिचा हा खून आहे भाऊ. आणि हा जो खून केलेला आहे ते हा खुनाच्या संदर्भात तिथल्या जे कर्मचाऱ्यांनी जे आहे आणि त्यांनी तिच्या आईवडिलाला फोन केला आणि सांगितलं की अनुष्काने आत्महत्या केलेली आणि फाशी घेतलेली. भाऊ, मी असं सांगल की अनुष्काची फाशी ना मृत्यू ह्या शासनाच्या म्हणजे कर्मचाऱ्यांनी केला आणि तिला फाशी दिली. ज्या ज्या शाळेमध्ये कर्मचारी त्यांनी त्यांच्या मुली मुलीला फाशी दिली आणि तिला त्या टावेलनी गुंडाळून लटकवण्यात आलं. मला वाटतंय ही चुकीची माहिती तिच्या आईवडिलाला दिली. आमची मागणी अशी आहे की ज्यांनी कुणी त्या मुलीवर खून तिचा तिचा खून केला आणि खून करून तिला फासावर लटकवलं, फाशी दिली, त्या आरोपीला तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. तीनशे दोन दाखल होऊन जे ह्या महाराष्ट्राचं सरकार आहे ह्यांनी एस आय टी स्थापन केली पाहिजे. एस आय टी स्थापन करून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे चालवलं पाहिजे आणि आरोपीला फाशी दिली पाहिजे. मी एवढंच सांगतो की त्या कुटुंबाला या शासनाच्या मार्फत पन्नास लाख रुपये आर्थिक मदत म्हणून दिली पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबातल्या त्या मुलीच्या कुटुंबातल्या एक माणसाला शासकीय नोकरीमध्ये घेतलं पाहिजे. मी या पद्धतीने अशी मागणी करतो.
पाटोळे, टाका, तालुका औसा, जिल्हा लातूर ही जी विद्यार्थिनी होती हिचा तीन जानेवारीला जो आत्महत्या म्हणून दाखवण्यात आली, प्रत्यक्ष ती आत्महत्या नाही तर ती प्रशासकीय व्यवस्थेने केलेला तिचा सिस्टमॅटिक पद्धतीने कट रचून तिचा खून करून तिला कॉटवर बसवून रुमालाने आत्महत्या केल्याचं भासवलेलं आहे, परंतु तो खून आहे. या व्यवस्थेने घेतलेला तिचा खून आहे. फक्त ही अनुष्का पाटोळेची जी आज घटना झाली तर तीच नाही तर मागच्या वर्षी पण लातूरमध्ये एका दलित मुलाचा, पाचवी सातवीत शिकणाऱ्या दलित मुलाचा पण असाच खून करून नंतर त्याच्या घरच्याला सांगण्यात आलं.
झाली पाहिजे.
अनुष्का पाटोळेच्या खुनातील आरोपींना फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मानवी हक्क अभियानाचा विजय असो.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबा.